नमस्कार, mazi bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण दिवेआगार या ठिकाणी असणाऱ्या या समुद्रकिनारी आहोत. बघू शकता आपण या ठिकाणी पुणे, माणगाव, श्रीवर्धन आणि दिवेआगार असा हा प्रवास करत आपण या ठिकाणी आलोत. हा सुंदर असा बीच या ठिकाणी कसा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया.
सकाळच्या सुंदर अशा वातावरणात आपण दिवेआगार या ठिकाणी आलेलो आहोत. दिवेआगार या बीचचं जर आपल्याला निसर्ग सौंदर्य अनुभवायचं असेल तर आपल्याला दिवेआगारला रात्री मुक्कामासाठी यावं लागेल, कारण सकाळचा सूर्यप्रकाश, मंद असा हा सूर्यप्रकाश यामध्ये या बीचचं सौंदर्य खुलून दिसतं. जर आपण वेळ करत गेलात तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी, गोंधळ यापासून जर आपल्याला वाचून या निसर्ग सौंदर्याचा अनुभव घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला रात्रीच मुक्कामाला यावं लागेल. त्यानंतर या ठिकाणीच सकाळी उजेडल्याबरोबर आपल्याला हा अथांग असा हा समुद्रकिनारा बघायला मिळतोय. आपण समोर बघू शकता, अतिशय सुंदर असा हा समुद्रकिनारा आहे. जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत आपल्याला पाणीच दिसते. मनमुराद असा आनंद आपल्याला या समुद्रकिनारी घेता येतोय. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील हे दिवेआगार एक पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी आपल्याला हिवाळ्यामध्ये येणं नक्कीच फायदेशीर ठरेल. या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद मुक्त हस्ताने आपण घेतोय.
सकाळी सकाळी जर या ठिकाणी आलात तर येथील वातावरण आल्हाददायक असं वातावरण, प्रसन्न असं वातावरण, कोणताही दंगा नाही, गडबड नाही, निवांत या ठिकाणी आपल्याला या बीचचा आनंद घेता येईल. आपण जर येथे येण्याचा प्लॅन करत असाल तर आपण रात्री मुक्कामाला या. या ठिकाणी असे स्टार मासा दिसतोय आपल्याला. लगेच हा मासा आतमध्ये कसा गुडूप होतोय बघा. असे समुद्र जीव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय सुंदर असं हे वातावरण. आपण या बीचला नक्कीच भेट द्या. दिवेआगार हे बीच. mazi bhatkanti हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.